नमस्कार मंडळी, मी Supriya Gawas, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. हे बघा, मी आज बनवते पालकाची वडी. हे बघा, हे पालक मी स्वच्छ, एक जुडी पालक मी स्वच्छ धुवून बारीक कापून घेतलेला आहे. तर पालक जास्त खात नाही घरात, मग असं काहीतरी वेगळ्या प्रकारचं केलं की सगळे खातात, म्हणून हे करत आहे मी. त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे मिरची पावडर आणि हळद, धने पावडर, जिरा पावडर, हे आपलं आलं, लसूण, मिरची आणि कोथिंबीर वाटून घेतलेली आहे. चवीपुरतं मीठ टाकून आपण हे सर्व मिक्स करून घ्यायचे. याला पाणी वगैरे काही वापरायचं नाही. मग आता ह्याला मी टाकणार आहे एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि हे पौष्टिक पण आहे बरं का, तांदूळ ज्वारी वगैरे सगळं पीठ घातलेलं आहे मी. आणि हे बेसनचं पीठ, हे छानपैकी सगळं मिक्स करून पाणी न घालताना मळून वडे थापायचे आहेत आपल्याला. हे बघा, आता छानपैकी आपला गोळा मळून झालेला आहे बघा. आता ह्या ताटाला मी तेल लावून घेतलेलं आहे, तर त्याच्यावर थापायचं आहे आपल्याला आणि वाफून घ्यायचं आहे आपल्या चाळणीत ठेवून. हे बघा, आता ताटात टाकून घेतलेले आहे मी. आता इथं कढई ठेवलेली आहे, कढईत पाणी टाकलेलं आहे. वरती आता चाळण ठेवायची. चाळणीत आपल्याला हे ताट ठेवायचं आणि वरती झाकण ठेवून 15 ते 20 मिनटं वाफवून घ्यायची आपल्याला. पहिली बघायची उघडून वाफ झाली की नाही, चाकू टाकून, नाही तर परत 5 मिनटं वाफवून घ्यायची. हे बघा, झाकण ठेवून आता 20 मिनटं वाफवून घेणार आहे मी. 20 मिनटानंतर उघडून बघायचं आपल्याला वाफवलं की नाही ते. हे बघा, आता पालकाची वडी बरोबर 20 मिनटं वाफून झालेली आहे. आपल्याला बघायचं चाकूवर. हे बघा, सुरी घेतलेली आहे. थोडीशी चिकटते आहे, अजून 5 मिनटं वाफून घेणार आहे.
हे बघा, 20 मिनटं झालेली आहे, आपली पालकाची वडी तयार आहे. हे बघा, छान शिजली पण आहे, चिटकत नाही आहे. चाकू घालून बघितलं. आता आपल्या पालकच्या वड्या तळून घेते. छान कुरकुरीत तळून घ्यायच्या, शॅलो फ्राय करून घ्यायच्या तव्यावर. तर मी डीप फ्राय करून घेणार आहे. हे बघा, आपल्या पालकच्या वड्या तळून झालेल्या आहेत. हे बघा, हे आपल्या वड्या आता तयार आहेत. तुम्ही पण अशा करून बघा, खूप सुंदर होतात, खुसखुशीत झालेल्या आहेत, खूप छान आहेत बघा.